केंद्र सरकारने मध्यमवर्गीयांना आयकरात 7 लाख रुपयांपर्यंत सूट दिल्याचं जाहीर केलं, पण दुर्दैवाने गेल्या काही दिवसात करोनानंतरच्या काळातली सर्वाधिक महागाई देशात, महाराष्ट्रात अनुभवायला येते. 4% वर महागाईचा दर गेलेला आहे. केंद्र सरकारनेच जाहीर केल्यानुसार आत्ताच्या ह्याच्यात ज्या FMCG क्षेत्रातील कंपन्या असतात, रोजच्या बिस्किटे, फास्ट फूड, कुकीज या स्वरूपातले जे उत्पादन करणाऱ्या कंपन्या आहेत, देशभरात त्यांचा व्यवहार व्यवसाय मोठ्या प्रमाणात रोजच्या प्रमाणात चाललेला असतो. तो मायनसपर्यंत अनेक ठिकाणी गेल्याचा कंपन्यांचं म्हणणं आहे. याचा अर्थ असा आहे की लोकांना अशा वस्तू घेणं आता परवडत नाही आहे. प्रामुख्याने या वस्तू मध्यमवर्गीय, निम्न मध्यमवर्गीय आणि गरीब कुटुंबातले लोक घेतात. त्यांच्याकडे अशा वस्तू घेण्यासाठी किंवा दैनंदिन गरजा घेण्यासाठी पुरेसा पैसा नाही. मध्यमवर्गीय चांगल्या ब्रँडच्या वस्तू घेण्यापेक्षा त्याच्यापेक्षा खालच्या लोकल वस्तू कशा मिळतील याच्याकडे त्यांचा कल चालू आहे. त्यामुळे या कंपन्यांचं उत्पन्न, त्यातला रोजगार, त्यातलं प्रॉफिट या सगळ्या गोष्टींवर परिणाम व्हायला सुरू झाली आहे आणि ही देशाच्या एकूणच आर्थिक व्यवस्थेवर गंभीर परिणाम करणारी गोष्ट जशी आहे, त्याच पद्धतीने ज्या मध्यमवर्गीयांच्या जीवावर आपण देश पुढे घेऊन जाणार असतो, आर्थिक विकास घडवणारे असं म्हणून सांगतो, त्यांच्याच एकूण स्थितीचं एक मूल्यमापन करण्यासाठी, त्यांची स्थिती काय हे पाहण्यासाठी ही आत्ताची परिस्थिती लक्षात घ्यायला पाहिजे. घरांचा जो महत्त्वाचा उभारणीचा व्यवसाय आहे, गृह उत्पादनाचा, म्हणजे गृहप्रकल्प आणि घर तयार करण्यासाठी त्यात वेगवेगळे सेक्टर काम करतात. त्यात काही एक महत्त्वाची भारतातली कंपनी, तिने पेंटिंगसाठी नवीन कंपनी सुरू केली, पण त्या कंपनीचाही कामकाज चालत नाही अशा स्वरूपाचं कोट्यवधी रुपये जाहिरातीवर खर्च करूनही मालाला उठाव नाही, लोक माल घेत नाहीत, अशा स्वरूपाच्या तक्रारी त्या कंपनीकडे यायला लागल्यात. माहिती अशी निर्माण झाली त्यातनं की लोकांकडे पैसेच नाहीत, ते खर्च करण्याच्या क्षमतेत नाही. म्हणजे यात दिसतं असं आहे की आपण बाजारात अतिशय वेगळ्या पद्धतीने माहिती पसरवून नोशनल मनी ज्याला म्हणता येईल, जो पैसा वापरताच येणार नाही अशा स्वरूपाचा शेअर मार्केट, बाकीच्या गोष्टी, आता सोन्याचे भाव गेल्या 2 दिवसापासून गडगडायला लागले, जे 80,000पर्यंत गेले होते, 5-5 हजार रुपयांनी भाव कमी व्हायला लागलेत. याचा अर्थ असा आहे की मार्केटमध्ये सतत मोठे करेक्शन्स व्हायला लागलेत. लोकांकडे पैसे नाहीत, त्यामुळे हे आता अवडंबर किती दिवस माजवायचं असा एक प्रश्न असतो. याचं कारण केंद्र सरकार, राज्य सरकार ज्या पद्धतीने धोरण राबवत आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत उदाहरण असं आहे की सोयाबीनचा खर्च 6,000 रुपये येतो आणि शेतकऱ्याला भाव मिळतो 4,000 रुपये. त्याला लागवडीचा खर्च मिळत नाही, तर तो बाजारातनं जर काही गोष्टी खरेदी करायच्या असतील तर त्याचा खर्चही वसूल होत नसेल तर तो मायनसमधला त्याचा जो काही खर्च झाला आहे, त्याच्याकडे हातात पैसे नाहीत तर तो काय वस्तू खरेदी करणार? हे मार्केट कोलॅप्स करण्याचं आणि त्या दृष्टिकोनातून सगळी अर्थव्यवस्था डबघाईला आणण्याची निदर्शक असतात. कांदा, सोयाबीन, कापूस या वेगवेगळ्या भागात आयात निर्यातीवर जे काही धोरण सरकारने राबवलं ते अतिशय चुकीच्या पद्धतीने लोकसभेपासून म्हणजे गेल्या एप्रिलपासून त्याच्या आधी धोरण हे अंमलात आणलं. कांद्याची निर्यात थांबवली, लोकांना फटके बसले, परत निर्यात सुरू केली, त्याचं निर्यात शुल्क लावलं, परत कमी करायचा निर्णय घेतला गेले. अशा स्वरूपातले जे निर्णय झालेत त्याच्यामुळे एकूणच बाजारावर, शेतकऱ्यांवर जसा परिणाम होतोय तसाच मध्यमवर्गीय ग्राहकांवर होतोय आणि त्यामुळे पूर्ण अर्थव्यवस्था भरडली जाणार आहे असं याचं लक्षण आहे. हे भारताच्या, महाराष्ट्राच्या, आपल्या सर्वच मध्यमवर्गीय ज्या पद्धतीने रोजच्या दैनंदिन जीवनाच्या गरजा भागवतात त्यांच्या जीवनावर परिणाम करणारा आणि अर्थव्यवस्थेवर परिणाम करणार आहे.